सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
पर्यावरण आणि पशुसंवर्धन तथा जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री नामदार पंकजाताई मुंडे या सोमवारी कुलदैवत 3.5 शक्तिपीठांपैकी एक मूळ शक्तिपीठ असणाऱ्या माहूर इथे रेणुका मातेच्या चरणी नतमस्तक झाल्या. त्यांनी श्री रेणुका मातेची महाआरती केली आणि महाराष्ट्राच्या जनतेची सेवा करण्याची शक्ती दे असं साकडं घातलंय. यावेळी आमदार भीमराव केराम यांची या ठिकाणी उपस्थिती होती. माहूर शहरामध्ये आमदार पंकजाताई मुंडे यांचं आगमन होताच 5 जेसीबींच्या माध्यमामधून त्यांच्यावरती फुलांचा वर्षाव करत भाजप युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष विनायक मुसळे यांनी जोरदार स्वागत केलंय. यानंतर लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या प्रतिमेचं पूजन करत दत्तशिखर इथे दत्तप्रभू आणि गडाचे महंत मधुसूदन भारती महाराज यांचं दर्शन घेत कुलदैवता श्री रेणुका मातेची महाआरती करत दर्शन घेण्यात आलंय. यावेळी भाजप प्रदेश उपाध्यक्ष देविदास राठोड, तालुकाध्यक्ष श्रीकांत घोडेकर, नगरसेवक गोपू महामुने तसेच अनिल वाघमारे, राजेंद्र केशवे, सदस्या पद्माताई गिरे तसेच शहराध्यक्ष पुरुषोत्तम लांडगे, महिला तालुका सरचिटणीस अर्चना दराडे तसेच शहराध्यक्ष स्वाती आडे, निर्मला जोशी, ज्येष्ठ कार्यकर्ते विजय आमले, नंदकुमार जोशी, नंदू कोलपवार, नागोराव सुर्वे, निळकंठ म्हस्के तसेच रामकिसन केंद्रे, निलेश तायडे, मनीष राठोड, शेख बाबू, शेख हैदर यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समाज बांधव इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मंदिर प्रशासनाच्या वतीनं सहाय्यक जिल्हाधिकारी तथा सचिव मेघना कावेली, तहसीलदार तथा कोषाध्यक्ष किशोर यादव, विश्वस्त संजय कान्नव, शुभम भोपी, दुर्गादास भोपी, विनायक फादाडे यांनी नामदार पंकजा मुंडे यांचा यथोचित सत्कार केला आहे.
कोमल आणि भावनामध्ये आहे की त्यांच्यासमोर काही मागायची धाडसच होत नाहीये मला. उलट मी देवीचे आभार मानण्यासाठी आले. जे काही देवीने दिलेलं आहे, सगळ्या एवढं नाव दिलं आहे, वडिलांचा वारसा चालवण्याची संधी दिली आहे, इतक्या लोकांची सेवा करण्याची शक्ती दिली आहे, हे कुणाच्या नशिबात आहे? हे मला जे दिलंय ते असंच अथांग राहू द्यावं आणि ईश्वराच्या कृपेने, देवी रेणुकाईच्या कृपेने, मुंडे साहेबांचं स्वप्न, मुंडे साहेबांच्या निमित्ताने असंख्य डोळ्यांचं स्वप्न आपण पूर्ण करावं आणि ते लोकांसाठी असावं, तेवढी शक्ती असावी.
मझहर शेख, C 24 तास, नांदेड.